नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचा भूगोल यावरती काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक एक, भारत कोणत्या गोलार्धात वसलेला आहे आणि त्याचे स्थान कोठे आहे? याचे योग्य उत्तर आहे, आपला भारत जो आहे तो उत्तर पूर्व गोलार्धामध्ये वसलेला आहे आणि दक्षिण आशियाच्या मध्यामध्ये आपल्या भारताचं स्थान येतं. ठीक आहे, आपण भूगोलाबरोबरच इंग्रजी या विषयाची सुद्धा रिव्हिजन करणार आहोत. इकडे मी शब्द लिहून दिलेले आहेत बघा. उत्तर पूर्व गोलार्धाला इंग्रजीमधून नॉर्थ ईस्टर्न हेमिस्फिअर असं बोलतात आणि दक्षिण आशियाला साऊथ एशिया असं बोलतात. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक दोन आपण पाहूयात. मुख्य भूमी अंदमान निकोबार व लक्षद्वीप बेटे मिळून किती समुद्र किनारा भारताला लाभलेला आहे? याचे योग्य उत्तर आहे सात हजार पाचशे सतरा किलोमीटर. मुख्य भूमीला इंग्रजीमधून मेनलँड बोलतात आणि बेटला इंग्रजीमधून आयलँड बोलतात. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक तीन आपण पाहूयात. भारतातील सर्वोच्च ठिकाण कोणते आहे? उत्तर आहे कांचनगंगा शिखर, आठ हजार पाचशे शहाऐंशी मीटर. ठीक आहे, सर्वोच्चला इंग्रजीमधून हायेस्ट असं बोलतात, ठिकाण म्हणजे प्लेस आणि शिखर म्हणजे पीक. प्रश्न क्रमांक चार, भारताची सागरी सीमा किती देशांच्या सागरी सीमांना संलग्न आहे? उत्तर आहे सात देशांना, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार, इंडोनेशिया, श्रीलंका, मालदीव आणि थायलंड. सागरी सीमाला इंग्रजीमधून बोलतात मॅरीटाईम बॉर्डर. साती देश तुम्ही नीट लक्षात ठेवा, परीक्षेला विचारला जाऊ शकतो की कोणत्या देशांना संलग्न आहे किंवा कोणत्या देशांना संलग्न नाही, असा परीक्षेला प्रश्न तुम्हाला कन्फ्युजिंग विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक पाच आपण सोडवूयात. भारतातील सर्वात सखोल ठिकाण कोणते? तर उत्तर आहे कुट्टुनाड, केरळमध्ये येतं ते, मायनस टू पॉईंट सेवन मीटरमध्ये जातं ते. आणि सखोल ठिकाणला इंग्रजीमधून असं बोलतात लोवेस्ट रिजन इन इंडिया. मुलांनो, इंग्रजीचे रिव्हिजन आपण यासाठी करत आहोत कारण परीक्षेला तुम्हाला इंग्रजी हे विषय विचारला जातो पंचवीस मार्क्सला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द विचारले जातात, स्पेलिंग एरर विचारलं जातं. तर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ माहीतच नसतील तर तुम्हाला उत्तर देता येणार नाही. त्यासाठी मी तुमची इंग्रजीची रिव्हिजन करत आहे, कारण तुम्हाला कोणत्याही शब्दाला इंग्रजीमधून काय बोलतात, मराठीमधून काय बोलतात ते समजून जाईल आणि तुमचे हातचे दोन मार्क जे इंग्रजी विषयामधले आहेत ते तुमचे जाणार नाही, तुमच्या स्पेलिंगसुद्धा बायहार्ट होतील आणि शब्दसुद्धा तुम्हाला कळेल. ठीक आहे, आणि भविष्यामध्ये तुमचा या सगळ्या गोष्टीचा नक्कीच फायदा होणार आहे. आता प्रश्न क्रमांक सहा आपण सोडवूयात. भारताच्या वायव्येस कोणते देश आहेत? उत्तर आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान. वायव्य दिशेला इंग्रजीमधून नॉर्थ वेस्ट बोलतात आणि दिशाला डायरेक्शन असं बोलतात. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक सात आपण सोडवूयात. भारताच्या उत्तरेस कोणते देश आहेत? उत्तर आहे चीन, नेपाळ आणि भूतान. प्रश्न क्रमांक आठ पाहूयात आता काय आहे तो.
भारताच्या दक्षिणेस कोणते देश येतात? तर एकच देश येतो दक्षिणेला आपल्या भारताच्या, तो म्हणजे श्रीलंका. आणि दक्षिण दिशाला इंग्रजीमधून साऊथ डायरेक्शन असं बोलतात. हे सुद्धा तुम्ही नीट लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक नऊ सोडूयात आता. भारताच्या आग्नेयेस कोणते देश येतात? उत्तर आहे इंडोनेशिया. एकच देश येतो आग्नेय दिशेला आपल्या भारताच्या आणि आग्नेय दिशेला इंग्रजीमधून साऊथ ईस्ट डायरेक्शन असं बोललं जातं. आता प्रश्न क्रमांक दहा आपण पाहूयात. भारताचा पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? योग्य उत्तर आहे दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर आणि पूर्व पश्चिम विस्ताराला इंग्रजीमधून ईस्ट वेस्ट एक्सटेंट असं बोललं जातं. प्रश्न क्रमांक अकरा आपण आता पाहूयात. मुलांनो, ही जी प्रश्न उत्तरे आहेत ती बेसिक प्रश्न उत्तरे आहेत, परंतु तुम्ही जर स्पर्धा परीक्षांचा प-, अभ्यास करत आहात, स्पर्धा परीक्षा देतात, तर तुम्हाला अगोदर या प्रश्नांचे उत्तर माहीत असणं जरुरी आहे. अगोदर तुम्ही ए बी सी डी करा आणि त्याच्यानंतर मोठे मोठे प्रश्न उत्तरे वाचायला जा. ए बी सी डी म्हणजे बेसिक, भारताचा भूगोल असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल किंवा साधा भूगोल असेल, तुम्हाला अगोदर साधी साधी प्रश्न उत्तरं माहीत असणं जरुरी आहे आणि त्यानंतर हा अभ्यास झाल्यानंतरच तुम्हाला कठीण कठीण प्रश्नाकडे वळायचं आहे. ठीक आहे, कारण ही साधी साधी प्रश्न उत्तरे परीक्षेला खूप वेळा विचारली गेलेली आहेत, तर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तोंडपाठ असणं जरुरी आहे. आता प्रश्न क्रमांक अकरा आपण सोडूयात. भारताची दक्षिणोत्तर लांबी किती आहे? तर उत्तर आहे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर आणि लांबीला इंग्रजीमधून लेंथ असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक बारा, डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर भारतातील जिल्ह्यांची संख्या किती होती? तर उत्तर आहे सातशे एकोणनव्वद आणि जिल्ह्याला इंग्रजीमधून डिस्ट्रिक्ट असं म्हटलं जातं. तुम्ही मराठी आणि इंग्रजी दोन्ही शब्द बघून घ्या आणि स्पेलिंग सुद्धा नीट बायहार्ट करा. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक तेरा आपण सोडवूयात. भारतात किती घटक राज्ये व किती केंद्रशासित प्रदेश आहेत? तर योग्य उत्तर आहे अठ्ठावीस घटक राज्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेश आपल्या भारतामध्ये आहेत. घटक राज्ये म्हणजेच इंग्रजीमधून त्याला बोलतात कॉन्स्टिट्युएंट स्टेट्स आणि केंद्रशासित प्रदेशाला इंग्रजीमधून बोलतात युनियन टेरिटरी. टेरिटरीची स्पेलिंग जी आहे ती परीक्षेला वारंवार स्पेलिंग एररमध्ये विचारली जाते इंग्रजी या विषयामध्ये आणि कॉन्स्टिट्युएंट स्टेट्स आहे ती स्पेलिंग सुद्धा तुम्ही नीट बघून घ्या. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक चौदा आपण सोडवूयात. भारताचे क्षेत्रफळ किती आहे? योग्य उत्तर आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आणि क्षेत्रफळाला इंग्रजीमधून एरिया असं म्हटलं जातं. आता प्रश्न क्रमांक पंधरा आपण पाहूयात. भारताच्या दक्षिणेस कोणता महासागर आहे? तर योग्य उत्तर आहे हिंदी महासागर आणि महासागरला इंग्रजीमधून ओशियन बोलतात. हिंदी महासागरला इंडियन ओशियन आपण बोलतो आणि दक्षिण दिशेला साऊथ दिशा बोलतो, म्हणजे साऊथ डायरेक्शन. हे मी तुम्हाला मागच्या प्रश्नातच सांगितलेलं आहे. मुलांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ठीक आहे, पहिलाच प्रश्नसंच आहे भारताच्या भूगोलावरती, तर असं समजू नका की अरे खूप सोपा प्रश्नसंच आहे. तुम्ही असा विचार करा की समोर आलेल्या प्रश्नाचं उत्तर मला देता येतं की नाही, मला या प्रश्नाचं उत्तर माहीत आहे की नाही. मी प्रश्न वाचेपर्यंत तुम्ही प्रश्न वाचा, पटकन मनातल्या मनात उत्तर द्या आणि पुढच्या प्रश्नाकडे वळा. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक सोळा आपण सोडवूयात. भारताच्या मुख्य भूमीस किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? आणि योग्य उत्तर आहे सहा हजार शंभर किलोमीटर. आणि समुद्र किनाऱ्याला इंग्रजीमधून कोस्ट लाईन असं म्हटलं जातं, हे सुद्धा लक्षात ठेवा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भारताच्या पूर्वेस व आग्नेयेस काय आहे? तर उत्तर आहे बंगालचा उपसागर. पूर्व दिशाला इंग्रजीमधून ईस्ट डायरेक्शन बोलतात. उपसागर म्हणजे द बे असं बोलतो आपण. बंगालचा उपसागरला इंग्रजीमधून the Bay of Bengal आपण असं बोलतो. मुलांनो, तुम्हाला इंग्रजी रिव्हिजनचा अजून एक फायदा होणार आहे, तो म्हणजे इंग्रजी विषयामध्ये तुम्हाला एखादा पॅसेज दिला असेल, तो समजा भूगोलावरती पॅसेज असेल आणि तुम्हाला त्या पॅसेजमधले काही शब्द असेल जे तुम्हाला समानार्थी किंवा विरुद्धार्थी लिहायला दिलं असेल, तर या सगळ्या शब्दांचा तुम्हाला जर अर्थ माहीत असेल तर तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले स्पर्धा परीक्षांमध्ये अशीही मुलं असतील की ज्यांची लग्न झालेली आहेत, त्यांना मुलं बाळ आहेत, तरीसुद्धा ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असतात. तर त्यांच्यासाठी सुद्धा हे महत्त्वाचं आहे, कारण जर त्यांची मुलं शाळेमध्ये असतील, ती मराठी मीडियमला असतील किंवा इंग्रजी मीडियमला असतील, तर तुम्ही त्यांना प्रत्येक शब्दाचा अर्थ सांगू शकतात की ईस्टला मराठीमधून पूर्व दिशा बोलतात, उपसागरला इंग्रजीमधून द बे बोलतात, बंगालचा उपसागरला इंग्रजीमधून the Bay of Bengal बोलतात. तर तुमच्या ज्ञानात सुद्धा भर पडणार आहे आणि तुमच्या मुलांच्या ज्ञानात सुद्धा भर पडणार आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक अठरा आपण पाहूयात. भारत व श्रीलंका हे देश कोणत्या सामुद्रधुनीने अलग झाले आहेत? उत्तर आहे दक्षिणेस बंगालच्या उपसागरामध्ये पाल्कच्या सामुद्रधुनीने व मन्नारच्या आखाताने. ठीक आहे, सामुद्रधुनीला इंग्रजीमधून स्ट्रेट बोलतात आणि आखातला गल्फ बोलतात. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारत व श्रीलंका या देशांदरम्यान कोणता पूल आहे? तर उत्तर आहे रामसेतू. त्यालाच इंग्रजीमधून ॲडमचा पूल असं बोलतात आणि पूलला इंग्रजीमधून ब्रिज बोलतात. ब्रिजची स्पेलिंग नीट बघून घ्या, स्पेलिंग एररमध्ये विचारली जाते इंग्रजी या विषयामध्ये. प्रश्न क्रमांक वीस आता आपण पाहूयात. भारताच्या पश्चिमेस व नैऋत्येस कोणता समुद्र आहे? उत्तर आहे अरबी समुद्र. पश्चिम दिशेला इंग्रजीमधून वेस्ट डायरेक्शन बोलतात, नैऋत्य दिशेला साऊथ वेस्ट डायरेक्शन बोलतात आणि अरबी समुद्राला इंग्रजीमधून अरेबियन सी असं म्हटलं जातं. आता प्रश्न क्रमांक एकवीस आपण सोडवूयात. भारताच्या नैऋत्येस कोणता देश आहे? तर मालदीव हा देश आपल्या नैऋत्य दिशेला येतो. ठीक आहे, म्हणजे आपल्या भारताच्या. आता प्रश्न क्रमांक बावीस आपण पाहूयात. भारताने जागतिक क्षेत्रफळाच्या किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? योग्य उत्तर आहे दोन पॉईंट बेचाळीस टक्के. टक्केला इंग्रजीमधून पर्सेंटेज बोलतात आणि क्षेत्राला एरिया बोलतात, म्हणजे क्षेत्रफळ. ठीक आहे, काही काही सोपे सुद्धा शब्द आहेत मी तुम्हाला घेतलेले आहेत इथे इंग्रजी आणि मराठीचे. आता प्रश्न क्रमांक तेवीस आपण सोडवूयात.
भारताचे क्षेत्रफळ किती चौरस मैल आहे? मगाशी विचारलेलं किती किलोमीटर, आता विचारलेले आहे चौरस मैल. एकच प्रश्न आहे पण वेगवेगळ्या ह्याच्यात विचारलेला आहे, तर नीट प्रश्न वाचायचा आणि योग्य उत्तराला टिक करायचं. तर याचं योग्य उत्तर आहे बारा लाख एकोणसत्तर हजार दोनशे एकोणीस चौरस मैल. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक चोवीस आपण सोडवूयात. कोणत्या शहराची आंध्र प्रदेशची नवीन राजधानी म्हणून घोषणा करण्यात आली, म्हणजे घोषणा झाली आहे? तर नाव आहे विशाखापट्टणम. शहरला इंग्रजीमधून सिटी बोलतात, राजधानीला कॅपिटल बोलतात आणि घोषणा करणे म्हणजे अनाउन्समेंट करणे. प्रश्न क्रमांक पंचवीस आता आपण सोडवूयात. ईशान्येकडील सात राज्ये भारतीय मुख्य भूमीस ज्या चिंचोळ्या भूपट्ट्याने जोडलेली आहेत त्यास काय म्हणतात? महत्त्वाचा प्रश्न आहे, नीट उत्तर बघून घ्या. याचं योग्य उत्तर आहे चिकन्स नेक किंवा सिलिगुडी कॉरिडॉर. ईशान्येला इंग्रजीमधून नॉर्थ ईस्ट बोलतात, मुख्य भूमीला मेनलँड बोलतात. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारताला किती भूसीमा लाभलेली आहे? तर उत्तर आहे पंधरा हजार दोनशे किलोमीटर. भूसीमाला इंग्रजीमधून लँड बाउंड्री बोलतात किंवा लँड फ्रंटियर असंही बोललं जातं. आता प्रश्न क्रमांक सत्तावीस आपण सोडवूयात. भारताची भूसीमा किती राष्ट्रांना भिडलेली आहे? उत्तर आहे बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान आणि अफगाणिस्तान. म्हणजे टोटल सात राष्ट्रांना भारताची भूसीमा भिडलेली आहे. आता प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आपण सोडवूयात. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? उत्तर आहे निकोबार बेटावरील इंदिरा पॉइंट, सहा अंश पंचेचाळीस मिनिटं उत्तर अक्षांशला आहे ते. आणि टोकला इंग्रजीमधून पॉइंट बोलतात, बेटला आयलँड बोलतात आणि उत्तर अक्षांश म्हणजे नॉर्थ आणि अक्षांशला लॅटिट्यूड बोलतात. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताचा अक्षवृत्तीय विस्तार काय आहे? उत्तर आहे आठ अंश चार मिनिटं ते सदतीस अंश सहा मिनिटं उत्तर अक्षांश. सविस्तर मी इथे ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे, तो सुद्धा नीट बघून घ्या. अक्षवृत्तीय विस्तारला इंग्रजीमधून लॅटिट्युडिनल एक्सटेंट असं बोलतात आणि अक्षांशला लॅटिट्यूड असं म्हटलं जातं. आता प्रश्न क्रमांक तीस आपण सोडवूयात. भारताचा रेखावृत्तीय विस्तार काय आहे? तर उत्तर आहे अडुसष्ट अंश सात मिनिटं ते सत्त्याण्णव अंश पंचवीस मिनिटं पूर्व रेखांश. सविस्तर ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे, तो सुद्धा नीट बघून घ्या. रेखावृत्तीय विस्तारला इंग्रजीमधून लॉंगिट्युडिनल एक्सटेंट असं बोललं जातं आणि रेखांशला लॉंगिट्यूड असं म्हटलं जातं. मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीस भारताच्या भूगोलाबद्दल प्रश्न पाहिलेले आहेत. महत्त्वाची प्रश्न उत्तरं आहेत. परीक्षेला याच्यावरती वारंवार प्रश्न उत्तरे विचारली गेलेली आहेत. त्याचबरोबर आपण इंग्रजीची रिव्हिजन सुद्धा केलेली आहे, त्याचा सुद्धा तुम्हाला भविष्यामध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.